नमस्कार, आपण पाहत आहे लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. रात्रीच्या वेळी दुकानांचं शटर उचकटून आत शिरून चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना पकडून कोंढवा पोलिसांनी चोरीचे तीन गुन्हे उघडकीस आणले आहेत. अमोल अवचरे असे या अट्टल गुन्हेगाराचं नाव आहे. अमोल अवचरे याच्याविरुद्ध यापूर्वी कोंढवा पोलीस ठाणे येथे दोन, खडक पोलीस ठाणे येथे चार, लष्कर पोलीस ठाणे येथे तीन, स्वारगेट पोलीस ठाणे येथे तीन, येरवडा, लोणीकंद, चंदननगर, पिंपरी येथे प्रत्येकी एक असे एकूण सोळा गुन्हे दाखल आहेत. कोंढवा परिसरात वाढलेल्या घरफोडीच्या गुन्ह्याच्या अनुषंगानं पोलीस तपास करत असताना पोलीस अंमलदार संतोष बनसुडे आणि शाहिद शेख यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की कोंढव्यातील घरफोडी रेकॉर्डवरील आरोपी अमोल अवचरे यानं केली आहे. त्यानुसार पोलिसांनी कासेवाडी परिसरात त्याचा शोध सुरू केला. तेव्हा अमोल अवचरे हा दुचाकीवरून जाताना दिसून आला. पोलिसांनी त्याचा पाठलाग करून पकडले. त्याच्याकडे चौकशी केल्यावर त्यानं तौसिफ शेख तसेच यश गायकवाड यांच्या साथीनं कोंढवा आणि सिंहगड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये शटर उचकटून चोरी केल्याचं मान्य केलं. त्याच्याकडील दुचाकीमध्ये लोखंडी कोयता तसेच गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मालापैकी शंभर ग्रॅम वजनाची श्रीकृष्णाची चांदीची मूर्ती, त्यास सोनेरी पॉलिश केलेली, तसेच सतरा चांदीचे नग, ब्रेसलेट, सोन्याची वेढणी असा एक लाख सतरा हजार सहाशे रुपयांचा माल जप्त केला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.